मग एक जण मस्त एका मांडीवर झोपली, एक जण मस्त एका मांडीवर झोपली. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला जायचं आहे शेगावला आणि खूप असं नवीन वर्षाची नवीन सुरुवात कुठून तरी करायची आहे म्हटलं. प्रतीक जात होता तो दरवर्षा वर्षातून तर तो त्याच्या पाच सहा म्हणजे वाऱ्या होऊन जाते शेगावला. आणि मम्मी प्रगती वगैरे जात होती, तर मग यांना पण म्हटलं मी जाऊ का, <laughs> कारण आत्ता सुजनवरून आलं होतं. आणि मी अजून आता सकाळची वेळ आहे, मुलं वगैरे शाळेत गेले आणि तिकडून आल्यानंतर प्रगतीसुद्धा स्कूलमधून येणार आहे, तर मला घरी वगैरे जावं लागेल, म्हणजे डब्बा वगैरे करावं लागेल. तर चला मग आज आता आपण ब्लॉग कंटिन्यू करू. चला मग करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
इकडे आता आम्ही कुटके बनवले, पोळ्या होत्या, तर इकडे ही कणिक भिजवली, आता पोळ्या करायच्या आहे. आणि इथे आलूची चटणी आलूची चटणी करत आहे आता टिफिनवर नेण्यासाठी आलू चटणी आणि पोळ्या.
नागपूर टू शेगाव इथून आपल्या नागपूरवरून आठ वाजताची ट्रेन आहे आणि आम्हाला घरूनच साडेसहा वाजता निघायचं आहे. तर त्यामुळे स्वयंपाक जेवण वगैरे होणार तर नाही, म्हणून आम्ही टिफिनसोबत घेणार आहे. तर घरी स्वयंपाक करायला म्हटलं तर प्रगती पण नव्हती, स्कूलमध्ये गेली होती आणि त्यानंतर ती ट्युशन पण ठेवली होती तिने. आणि वरून मम्मी पण ड्युटीवरून येणार होती, प्रतीक पण, आणि राव तर येणारच नव्हते. तर मग आता स्वयंपाक काय करायचा म्हणून मी घरी होती आणि स्वयंपाकाचं मग म मी पण इकडे आटपून घेतलं, कारण आम्हाला स्वयंपाक करून डि डीमार्टमध्ये जायचं होतं, प्रगतीला काही शॉपिंग करायची होती त्यासाठी म्हणून. तर मग इकडे आलू उकडून झालेले आहे आणि आलू उकडून साल काढून ठेवले. इकडे टमाटर नरम पडले की तसेच मी त्यामध्ये आलू टाकून इकडे आता स्वयंपाक आटपवते. तर आता प्रगतीला कुठेतरी बाहेर जायचं आहे म्हटल्यानंतर प्रगतीची शॉपिंग तर आणि ओवीची शॉपिंग तर चालूच असणार आहे, कारण जे पोरी ड्युटीवाले असते ना त्यांना पैशाची चोचले जास्ती समजते, कारण आपण पैसा तेवढा कमवत नाही ना, तर आपल्याला ते पैशाचा खर्च करणंही अनमोल असं वाटते. आणि खरं बरोबर आहे, तिने पण आतापर्यंत कुठेच पैसा खर्च केला नाही आहे, आता ती कमवती आहे म्हणून तिला पण असं वाटते की आपण आपला पैसा आपल्यावर तर खर्च करू शकतो. तर एक जुती ही तिने यात्रेतून घेतली होती, तरी पण सुद्धा ती आता सँडल बघत आहे. आणि प्रगती ओवीसाठी म्हणून बड्डे स्पेशल तिने हे पण घेतलं, गिफ्ट पण घेतलं होतं आणि ओवीसाठी सँडल वगैरे पाहत होती. आणि सँडल वगैरे झाल्यानंतर आत्ता प्रगतीला प्रगती दाखवत होती श्रीखंडचं फ्लेवर कोणत्या फ्लेवरचं श्रीखंड चांगलं असते आणि खूप छान होतं ते पण. भरपूर व्हेरायटी असते चॉकलेटमध्ये, आपल्या बिस्किटमध्ये आणि श्रीखंडमध्ये, सगळ्याच गोष्टीमध्ये डीमार्ट म्हटलं तर व्हेरायटी जास्त असते. आणि वरून गेट वन बाय वन नाही जरी घेतला ना तर कॉस्टली पण नसते आणि परवडणारा लाईक वस्तू आपल्याला घ्यायची असले तर आपण घेऊ पण शकतो. तर इकडे प्रगतीने इकडे आता श्रीखंडचा एक डब्बा पण घेतला. ती म्हणाली की शेगावला जायच्या आधी काहीतरी तोंड गोड करून जाऊया आणि वरून तिने स्नॅक्ससुद्धा घेतले. ओवी आणि दानिशसोबत असलं म्हटलं की सोबत काही ना काही ट्रेनमध्ये येते पण विकण्यासाठी येते, तर ते खाण्यापेक्षा ती म्हणाली की आपण स्नॅक्स घेऊया एक आणि सोबत घेऊ, म्हणून तिने स्नॅक्स सोबत पण घेतला. आणि त्यानंतर उप्र ओवीसाठी तिने दोन चार काहीतरी बोत एकत्र ते सुद्धा घेतले, एक बेल्ट आम्ही घेतला. आणि डीमार्टमध्ये गेलो आणि पॉपकॉर्न घेणार नाही असं होणार का, तर आम्ही इकडे पॉपकॉर्न घेऊन बाहेर पडलो. डीमार्टमधून आल्यानंतर रावानी चक्की वगैरे लावली, कारण ते येणार नव्हते. त्यांना म्हटलं चला म्हणून, तर ते नाही बोलले. आणि आम्ही निघालो आता इकडे लोकमान्य नगरला आलेलो आहोत आणि आता डायरेक्ट लोकमान्य नगरवरून रेल्वे स्टेशन नागपूरला मेट्रोनीच जाणार आहोत. तर इकडे मुलं बघा, मुलांच्या मस्त्यात चालू आहे आणि एवढं स्नॅक्स घेऊनसुद्धा इकडे मेट्रो स्टेशनवर आल्यानंतरही ती दुकानाकडे धाव घेतली. ट्रेनमध्ये भरपूर गर्दी होती, तर त्यामुळे काही शूट घेता आलं नाही आणि सहा तासाचा प्रवास करून खूप त्रासल्यासारखं होत होतं. आणि ओवी आणि प्रगती मस्त माझ्या मांडीवर झोपून आले, तर म्हणून इकडे माझ्या मा माझे पाय दुखत होते म्हणून दानिश प्रगतीला रागवत होता.
एक जण मस्त एका मांडीवर झोपली, एक जण मस्त एका मांडीवर झोपली.
शेगाव स्टेशनवर आल्या आल्या एकदम असं लक्षात आलं की अगं इथे झाड होते ना, दोन असे झाड होते की त्यावर एक पाळण्याने पूर्ण हिरवगार त्या पक्ष्यांनी भ भरून होतं पूर्ण झाड. तर आम्ही ते झाड पाहत होतो, मग लक्षात आलं की पटरीच्या बाहेर आल्यानंतर नाही, स्टेशनच्या बाहेर गेल्यानंतर ते झाड आहे. आणि हे बघा एवढे सुंदर झाड आहे, एवढे पक्ष्यांचा आवाज ऐका तुम्ही आता. असं वाटत होतं की इथेच थांबावं, हा आवाजच ऐकावा. आणि खरंच मी खूप छान असं रेकॉर्ड केला आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
शेगावमध्ये आल्यानंतर दोन वाजले होते आणि दोन ते तीन वाजेपर्यंत आम्ही अक्षरशः फिरतच होतो, कारण नवीन वर्षाच्या यानी गर्दी भरपूर होती. जिथे मागच्या वर्षी आम्ही थांबले हो थांबलेलो होतो मग वारकरी भक्त निवासमध्ये, तर तिथे पण खूप भयंकर गर्दी होती. तर बाहेर थोडी ना थांबणार होतं, लोकं तर बाहेरसुद्धा बसून होते, छोटे छोटे मुलं होते आणि प्रतीकच्या खांद्यावर तर ओवी पण झोपून गेली होती. तर मग शेवटी काय करणार? तर मग आम्ही गावामध्ये येऊन मंदिरापाशी एका घरी रूम केली आणि तिथे छान असं शांत झोपी गेलं. खरंच ही रात्र ना खरंच शेगावमध्ये आल्यानंतर आठवण राहील अशासारखी रात्र गेली. चला तर मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.